राम राम दाजी.
अहो, पण तुम्ही कस काय येणं केलं साले साहेब?
हे पंचमीला न्यायला आलो मी माझ्या बहिणीला.
पंचमी लांब आहे अजून, आमचं निंदाई बाकी आहे ना.
नाही नाही, तुम्ही निंदून घ्या ते आता, माझ्या बहिणीला न्यायला आलो मी.
अहो.
सोनूच्या पप्पाला जायचंय बरं का?
आपण तुम्ही काय करा, दोघं मिळून आहे ना, हे एवढं पट्टी काढून द्या मला, हे लय भरेले बरं गावता ना.
तुम्हीच घ्या ते निंदून आता.
या पा, ऐका मग हो, शिवकन्या सरकीच्या वर गवत चाललं बरं का. एवढं दोघं मिळून निंदा आणि मग साले साहेब तुम्ही घेऊन जा शिवकन्याला.
नाही नाही, तुम्ही निंदून घ्या ते आता. माझ्या बहिणी 1,500 आले की 1,500 निंदून घ्या ते.
हा, ते 1,500 तुम्हाला देऊन टाकीन मी.
अरे, मला नाही लागत ते 1,500. ओय!
द्यायचं खुरपं देऊन टाक.
अरे आपण मी एकटा नाही निंदार बरं, शिवकन्या जाऊ नको.
निंदून घ्या पुढं तुम्ही एकटे.
No, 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 no.
आपल्याला दोन कप चहा ठेव बरं, मला आळस येऊ राहिला.
अहो, दूध संपलेलं आहे.
काळा ठेव.
काळा?
हा, दोन कप काळा चहा ठेव.
आणि दोन कोणाला?
एक तुला आणि एक मला, तिसरं कोण आहे इथं?
अहो सोनूज बाप्पा, मी काळा चहा नाही पित.
काऊन?
अहो, मी काळा चहा ना काळी नाही पडणार का?
आणि एवढ्या दिवसाचं मग दुधाचा ढावळा पित होती, गोरी काऊन नाही झाली? आणि इतकं रगत पेत राहती मग तर लाल बी तर काही पडली नाही. आ आणि इतकी काळी तू, तो कपभर काळ्या चहा किती काळी पडणार आहे अजून?
मी एकच कप धुणार आहे, मी काळी पडन. चालले मी.
हा, आण.